सर पहिल्यांदा तर नमस्कार आणि thank you. मी रोहिणी कोपार्डे, मी दुबईला असते. मी सध्या हाऊसवाईफ आहे, पण ह्याच्या आधी मी जॉब केलेला आहे. मी ग्रॅज्युएशनच्या मुलांना शिकवलेलं आहे
मॅडम कुठून बोलताय?
दुबई.
दुबईवरून बोलताय. ओके ओके, बोला.
आणि कसं मी माझ्या ऍक्च्युली मुलगीसाठी जॉईन केलं होतं की पाढ्यांची कार्यशाळा फ्री वर्कशॉप होता ना, तो अटेंड केला होता मी तिच्यासोबत. मग तिला तो खूप आवडला, म्हणजे तिने खूप एन्जॉय केलं. त्याच्यानंतर आम्ही जॉईन केलं आणि ती तिसरीला असल्यामुळे कसं मी पहिले थोडे दिवस ती सोबत बसली माझ्या, तिला जितकं कळत होतं तोपर्यंत. नंतर ती नाही बसली, पण that's okay की मी त्याच्यानंतर मी स्वतः अटेंड केले. मी प्रत्येक तुमच्या टिप्स आणि ट्रिक्स लिहून ठेवल्या की जेणेकरून तिला ते नेक्स्ट तिच्या लाईफसाठी ते उपयोगी पडेल, मला माहितीये. कारण मी स्वतः पण सायन्स स्टुडंट असल्यामुळे मी त्या फेज मधून गेली. तुम्ही जे सगळे पिरियॉडिक टेबल बद्दल जे काही क्लॅरिफिकेशन दिलं किंवा मॅथ्स बद्दल जे दिलं किंवा जे आपल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात त्यामध्ये ह्या ट्रिक्स किती उपयोगी पडणार आहेत हे मी स्वतः म्हणजे मी ओळखलं ते की कारण मी त्या फेज मधून गेलेली आहे. आणि आता सध्या मी हाऊसवाईफ असल्यामुळे माझं लक्ष जास्त तिच्याकडेच असतं, त्यामुळं इथून पुढे तिच्या कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स वगैरे असतील किंवा ज्या असतात इकडे इंटरनॅशनल लेवलला वगैरे, त्यामध्ये तिला त्याचा उपयोग नक्कीच होईल हे मात्र मला माहिती आहे. आणि तुमच्या क्लासचं पण ना अशीच म्हणजे जसं आता दुबईपर्यंत पोहोचलं किंवा एशियन कंट्रीमध्ये तुमचं ज्यांना ज्यांना कळत असेल फेसबुक थ्रू, असं सगळीकडे कळावी इच्छा आहे. कारण माझे युएसला वगैरे फ्रेंड आहेत, त्यांच्याशी माझं बोलणं झालं ना, तर <laughs> ते पण म्हणत होते की टाइम तिकडचा ऍडजस्ट नाही होणार. मी कसे इथं एशियन कंट्रीजमध्ये असल्यामुळे तो टाइम ऍडजस्ट झाला.
हो हो,
आणि बाकी सगळे म्हणजे मला सगळे सेशन खूप आवडले आणि तुमची प्रगती अशीच पोहोचू दे सगळ्यांकडे, इतकीच इच्छा.
ते आता तुम्हीच करायचं आहे. तुम्हीच लोकांना सांगून ॲडमिशन घ्यायला सांगितलं तर ते होऊन जाईल, राईट?
नक्की हो, नक्कीच सर.
खूप खूप धन्यवाद. खरं म्हणजे इतर देशांमधून बरीच मंडळी या कार्यक्रमाला आली.
Thank you.
म्हणजे तुम्ही दुबईवरून आलात, पण याच्या अगोदरही दुबईवरून काही लोक होते. सिंगापूर, मलेशिया, आबुधाबी, कतार इथून बरीच मंडळी आपल्या कार्यक्रमाला. यावेळेला तर ऑस्ट्रेलियामधून एक मॅडम होत्या आणि कॅनडावरून पण आलेल्या, पण कॅनडांचा टायमिंग जुळत नसल्यामुळे थोडंसं गोंधळ झाला आणि ते ॲडमिशन होता होता कॅन्सल झालं आहे, कारण टायमिंग जुळत नसल्यामुळे ते.
हा हो सर, ते होणारच, म्हणजे खूपच टाइम डिफरन्स आहे त्यामध्ये.
हो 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 बरोबर बरोबर. तरी पण बघूया पुढे,
त्याच्यावर पण तुम्हाला काही होत असेल ना वेळ, म्हणजे अगदी सकाळचे सेशन वगैरे, तर मग तिथे पण गरज आहे.
बघूया. हो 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 हो
कारण कसं होतं, आपली मुलं जेव्हा इंडियन म्हणजे शिक्षण पद्धतीमधून जेव्हा इंटरनॅशनलला येतात ना, तेव्हा ते मॅचअप करून घेतात. ती छोटी असतात तेव्हा मॅचअप होतं ते. पण जेव्हा ती मोठी होतात ना, मला थोडंसं वाटतं की बाबा त्यावेळेला जर अशा गोष्टी त्यांना माहीत असतील की तुमचं टाइम मॅनेजमेंटचे टिप्स असू देत और हे टेबल वगैरे, तर ते फास्ट मॅच होऊ शकतात अशा ठिकाणी.
बघूया, आपण एक काम करूया, आपण एक साधारण एक कमीत कमी एक पंचवीस लोक तरी एका बॅचला पाहिजे, तर तर आपल्याला ते करता येईल.
हो, ते पण आहेच.
चार लोकांसाठी बॅच अडून राहायला परवडत नाही.
हम्म. हा, ते तर आहे.
बरोबर बरोबर. So thank you so much, आपली खूप छान प्रतिक्रिया मिळाली.
Thank you.
धन्यवाद.